ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील तरुणाचा आणि राहुरी शहरामधील एका तरुणीचा विवाह जमला. वर पक्षाकडनं लाखो रुपये खर्च करून विवाह सोहळ्याची पूर्ण तयारी देखील झाली. मात्र विवाह सोहळ्याच्या आदल्या दिवशी नवरी आणि तिचे नातेवाईक नवरदेवाची आर्थिक फसवणूक करून पसार झाले. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच नवरदेवानं पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. राहुल त्र्यंबक गागरे हा तरुण शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतो. त्यानं दिलेली माहिती अशी की राहुल गागरे याच्या लग्नासाठी नातेवाईकांकडनं मुलगी शोधण्याचं काम सुरू होतं. राहुल गागरे याच्या ओळखीचे ताहराबाद येथील ऋषिकेश इरुळे यांनी राहुरी शहरामधील मल्हारवाडी रोड परिसरामध्ये राहत असलेली एक मुलगी राहुल याला दाखवली. नवरदेव आणि नवरीच्या नातेवाईकांकडनं पाहण्याचा कार्यक्रम झाला. नंतर दोघांची पसंती झाली. नवरी मुलीच्या घरच्यांना काही रोख रक्कम देऊन लग्न करून घेण्याचे ठरलं. विवाह सोहळा सव्वीस ऑक्टोबर रोजी राहुरी खुर्द येथील राजेश्वर मंदिर परिसरामध्ये लावून देण्याचं ठरलं. दरम्यान नवरदेवाच्या नातेवाईकांनी विवाह सोहळ्याची संपूर्ण अशी तयारी केली आणि या दरम्यान नवरीच्या वडिलांनी नवरदेवाकडनं वेळोवेळी दीड लाख रुपये रोख रक्कम घेतली. तसेच नवरदेवानं नवरी मुलीला वीस हजार रुपयांचा नवीन मोबाईल घेऊन दिला. नवरीच्या नातेवाईकांसाठी नवीन कपडे घेण्यात आले. अशा प्रकारे नवरीच्या वडिलांनी नवरदेवाकडनं तब्बल दोन लाख रुपये लुटलेत.
रविवारी सव्वीस ऑक्टोबर रोजी राजेश्वर इथे विवाह सोहळ्याची तयारी पूर्ण झालेली असताना नवरी मुलगी, तिचे वडील आणि नातेवाईक आदल्या दिवशीच अचानकपणे राहुरी इथून पसार झाले. नवरदेव आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र मात्र त्यांचा फोन हा बंद लागत होता. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच नवरदेव मुलगा राहुल गागरे यानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये हजर राहून घडलेला प्रकार सांगितलाय. काही लोकांकडनं नवरदेव मुलाला धमकावण्याचं काम सुरू झालं. नवरा मुलगा दोन दिवसांपासून पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी चकरा मारत आहे. अद्याप त्याचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही. नवरी मुलीच्या नातेवाईकांकडनं त्याच्या जीवितास धोका निर्माण झालाय. गुन्हा दाखल करून आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि मला न्याय मिळावा अशी मागणी नवरदेव मुलगा राहुल गागरे यानं केली आहे.
माझं नाव राहुल त्र्यंबक गागरे. मला एका मित्रांनी अ, स्थळ दाखवलं होते कृषी येरोळे म्हणून राहुरीला. तर आम्ही तर सगळं बघितलं, म्हणजे मुलीचा बाप अ, घरी आले आई वडील, तर त्यांनी त्यांना सगळं पसंत पडलं. त्यांनी काय केलं, पैसे डिमांड केली. त्यांना दीड लाख द्यायचे होते आम्हाला. ते आम्ही सगळं मान्य केलं. त्यांना दीड लाख दिले. तर ते मुलीला मोबाईल पण घेऊन घेऊन गेला होता. आणि अ, रविवारी लग्न होतं सव्वीस सव्वीस दहाला. त्या टायमाला ते त्यांना फोन केला होता, आम्ही कुठे आहे म्हणलं, काय आहे, तुम्ही घरी नाही. ते म्हणे आम्ही श्रीरामपूरला आहे म्हणे, पाहुण्याची आहे म्हणे, कपडे घेऊन राहिले, भांडे घेऊन राहिले म्हणे तिकडचे म्हणे. परत दुसऱ्या दिवशी गुरुवारी फोन केला, ते म्हणे आम्ही अं, ते पाहुण्याच्या इकडेच आहे म्हणे, येऊ राहिलो म्हणे. तर तिसऱ्या दिवशी फोन केला, त्यांनी हेच करा सांगितलं आम्हाला. चौथ्या दिवशी पण हेच करा सांगितलं. मग शनिवार त्यांचा त्यांचा होम फोन आला होता मला चार वाजता, का तुम्ही पाहुणे मला राहिलेले वीस हजार टाका म्हणे, वीस हजार टाका आणि आम्ही लगेच तुमच्या घरी भांडे सगळं मंड घेऊन येतो म्हणे, मुली सगळं येतो म्हणे, भांडे सगळं घेऊन येतो म्हणे, असे म्हणत होते. त्या मुलीला पण वीस हजार मोबाईल घेऊन दिला आम्ही असं.
तुम्ही त्यांना एकूण किती पैसे दिले?
त्यांना तो त्यांना का दोन लाख दिले, दोन लाख रुपये.
रोख?
अ, काही ऑनलाईन दिले, काही अ, रोख दिले.
ऑनलाईन किती दिले?
ऑनलाईन जवळ नऊ हजार दिले, नऊ हजार रुपये.
रोख रक्कम किती दिली?
पन्नास हजार दिले ते.
एकूण किती दिले त्यांना पैसे?
पैसे दीड दीड लाख दिले असं.
आणि बाकीचे नंतर लग्न झाल्यावर द्यायचे.
हा, बोली होती अशी, लग्न दिवशी बोली होती चांगली.
तुमची फसवणूक नेमकं कोणी केली?
तोच शाब्बा शिरसाट.
कुठले ते?
ते राहुरीचे.
आता काय मागणी आहे?
आमचे पैसे द्या.
मग आमचे पैसे मिळावे हीच आमची हे आणि अपेक्षा. आणि ते आम्ही फसवणूक केली, त्याचा आम्हाला काहीतरी हे व्हावा त्यासाठी. हा, शिक्षा व्हावा, त्याला शिक्षा व्हावा.
हो, त्यांना शिक्षा व्हावी.
हा, हेच मी परत कोणी कोणाला परत तिने कोणाला हे करू नये पुढं, त्याच्यामुळे आम्ही हे.
असे मुलं बळी पडू नये.
पोलीस स्टेशनमध्ये
हा, मी दोन दिवसापासून राहुरी पोलीस स्टेशनला येतोय. त्यांना ते आप- माझी काय तक्रार घ्यायना, मला उडाउडीचे उत्तर देऊ राहिले, म्हणजे आज घेऊ उद्या घेऊ, आज दुसरा दिवस आहे आज, तरी पण ते तेव्हा ते अर्ज द्या की काय माझी तक्रार घेऊन राहिले. मला समोरच्या इकडून लई डिप्रेशन राहिले, तिकडून लई म्हणजे हे झालं, असं झालं. त्याच्यामुळे ना मला लई अं, म्हणजे जीवाला थोडी हे झालं पाहिजे, डिप्रेशनमध्ये गेलो जास्त मी. ते काय अं, मला असं वाटतंय तिने अर्ज आप आमचं या नोंद करावी, आमचं हेच हे हे नाही झालं तर मग आम्ही जीवाचं काहीतरी होईल नाही तर.
माझा विकास नाव विकास संजय छत्रे. मी राहुल गागरे यांचा मित्र. यांनी आपले त्यांची
लग्न जमवून
त्यांचं त्यांचं लग्न जमवण्यासाठी मी त्यांचा मित्र अ, ऋषिकेश जिरोळे यांनी राहुरी येथे त्यांना पोरगी पाहून दिली पाहून दिली होती. पण काय का त्यांना पोरगी
मुलीचं नाव काय होतं?
आर मुलीचं नाव आरती शिरसाट नाव होतं मुलीचं. अ, तर त्यांनी त्या काय म्हणजे ते म्हणे त्याला मी वेळोवेळी सांगत होतो आधी त्यांना आम्ही आपण आधी हे करू कायद्याने नाही का कोर्ट मॅरेज करून घेऊ करून घेऊ.
कोर्टमध्ये कोर्ट मॅरेज करून घेऊ.
पण तिचा बाप पण ते म्हणे आमचं सगळं जमलेलं आहे, तुम्ही काही मध्ये डोकं नका घालू. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी याच्याकडून ते म्हणे आम्हाला काही लग्न काय लग्नासाठी पैसे नाही आहे, मग तुम्ही दीड लाख रु- दोन लाख रुपये द्या, आम्ही लग्न त- करून द्यायला तयार आहे. मग यांची यांनी अ, पन्नास ह- आधी म्हणे ते अ, पाच एक लाख रुपये अ, नव्वद हजार रुपये ऑनलाईन मारले, बाकीचे कॅश स्वरूपात दिले. अ, आणि अ, काही तिच्या मोबाईल मुलीला मोबाईल घेऊन दिला वीस हजार रुपयाचा. प्लस प्लस
वीस हजार त्यांच्याकडून फोन आले, वीस हजार मारा.
ते वीस हजार रुपये अ, परत त्यांना लग्नाच्या दिवशी बाकीचे पैसे द्यायचे ठरले होते. आणि
लग्न कधी ठरलं होतं?
सव्वीस तारखेला लग्न ठरलं होतं. सव्वीस सव्वीस दहा दोन हजार पंचवीसला लग्न पंचमंगळ राजेश्वरी मंगळ देवस्थानपाशी लग्न ठरलं होतं.
रविवारी.
त्यांना बा- सगळं यांनीच म्हणजे पैसे बिशे सगळे यांनीच दिले होते.
मग काय झालं?
त्यांनी फसवणूक केली, ते पळून गेले.
त्यांनी फसवणूक ते पळून गेले. आदल्या दोन तीन दिवसापासून त्यांचा फोन लागत नव्हता. काही उडाउडीचे उत्तर द्यायचे, आम्ही इकडे आलोय तिकडे आलोय, आम्ही देवस्थानाला आलोय, भांडे घ्यायला आलोय, असे उडीउडीचे उत्तर त्यांनी दोन दिवस दिले. शनिवारी संध्याकाळी स- दो- चार वाजता फोन आला, पाहुणे राहिलेले पैसे तुम्ही दो- दोन वीस हजार रुपये मारा, आम्ही लगेच तुमच्या घरी भांडेचा त्या भांडे घेऊन येऊ शकतो, येऊ येतो, तुम्ही फक्त राहिलेले वीस हजार मारा. नंतर त्यांचा परत फोनही नाही, कुठल्याही प्रकारचा फोन नाही, कुठल्याही प्रकारचं काहीच नाही, कॉन्टॅक्ट नाही. आणि मग तिथून पुढं यांना पूर्णपणे खात्री झाली की यांनी आपली फसवणूक केलेली. हीच फसवणूक फक्त कुठेही कुठल्या कुठल्याही व्यक्ती म्हणजे असं होऊ नये हीच आमची इच्छा आहे.
व्यक्ती बरोबर होऊ नये म्हणून
आणि त्या व्यक्ती श्याम
आमच्या फसवणुकीचे पैसे
शंभर.
श्याम बबन शिरसाट याच्यावर कठोरात कर का- कारवाई व्हावा व त्याला कठोर अ, शिक्षा शिक्षा व्हावी ही आमची इच्छा आहे. आणि आमचे जे गेलेले पैसे दोन लाख स- दोन सव्वा दोन लाख रुपये ते यांना राहुल गागरेला त्यांनी देऊन टाका, एवढीच इच्छा आहे आमची.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.